नमस्कार, मी आशुतोष टिळक आणि या आर्थिक वर्षाच्या बाबतीमध्ये खरं तर दोन व्हिडिओ झाले. एक पॉडकास्ट झाला माझ्या स्वतःचा, त्याच्यामध्ये माझा स्वतःचा व्ह्यू मी मांडला. त्याच्यानंतर दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये चंद्रशेखर टिळक सर आले आणि या सगळ्यामध्ये RBIची मॉनिटरी पॉलिसी ही थोडीशी माझ्या अभ्यासातून थोडीशी बाजूला गेली. तब्येत पण थोडीशी खराबच होती, अपडाऊन. पण जेव्हा मी वाचायला बसलो त्याच्याविषयीच्या अधिक ॲनालिसिस, थोडं बरं वाटायला लागलं. त्याच्यामध्ये मला काही गोष्टी अशा हायलाईट झाल्या की CBDC, central bank digital currency, आपल्या सगळ्यांचा लाडका ई रुपी हा थोडासा दुर्लक्षित होतो आहे असं RBIच्या डेप्युटी गव्हर्नरनी म्हणलेलं आहे. आणि नेमकं मग झालं काय आहे, आहे काय हा मॅटर? खरं तर तुम्ही मला जर विचाराल तर मला सेंट्रल बँक डिजिटल करन्सीचं पहिलं एक वर्ष वापरायला मिळालं नाही. आणि मला हे सांगावं लागेल की ज्या वेळेला भारत सरकारने सेंट्रल बँक डिजिटल करन्सीचा वापर करायला काढला होता किंवा अगदी सुरुवातीच्या आले होते, त्यावेळेला या कॉन्सेप्ट नेमकं काय आहे हे आकाशवाणीवर काही एक्सपर्टना समजायला मराठीत बोलवलं होतं किंवा त्यांना बाईट मागितले होते आकाशवाणीवर. त्यातला एक मी, म्हणजे महाराष्ट्रभर डिजिटल करन्सी, डिजिटल रुपया काय असणार आहे हे महाराष्ट्रांनी माझ्या आवाजात ऐकलं. महाराष्ट्रांनी मला त्याच्यावर माझा व्ह्यू देताना पाहिलं. दोनदा का तीनदा मी या विषयावर खरं तर व्ह्यू दिले. माझ्या चॅनलच्या एका प्लेलिस्टमध्ये तुम्हाला ते सगळं सापडेल. अर्थातच त्याच्यामध्ये आता मी देत नाही, आता वेगळ्या कारणास्तव तो या व्हिडिओचा विषय नव्हे. परंतु मला ज्या वेळेला हे वाचलं मी की डेप्युटी गव्हर्नर म्हणतायत central bank digital currency E रुपयाचा वापर थोडाफार घटला आहे, खरं तर मला काही आश्चर्य नाही वाटलं, कारण माझा स्वतःचा अनुभव असा आहे की माझे दोन मोठ्या बँकांमध्ये अकाउंट आहेत, ॲक्सिस बँक आणि SBI. माझं नशीब एवढं उत्तम आहे की मला त्या दोन्ही दोन्ही बँकांनी मोठ्या प्रमाणावर म्हणा किंवा डिजिटल रुपी वापरायची परमिशन दिली आहे. झालं असं की ज्यावेळेला हे मिळालं त्यावेळेला मला खरं तर ट्रान्झॅक्शन करायला माणसं शोधावी लागत होती. आणि ज्या वेळेला मी डिजिटल करन्सी ई रुपी बद्दल बोलतो आहे त्यावेळेला हे ट्रान्झॅक्शनचं मीडियम आहे. UPI सारखी सिस्टीम ही त्यावेळेला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचली ज्या वेळेला गुगल पे, फोन पे, पेटीएम सारख्या ॲपमधून ती प्रत्येकाच्या खिशात आली. जर नुसतं भीम UPI झालं असतं, फार उपयोग झाला नसता. त्या परिस्थितीमध्ये आपण पेटीएमचे वॉलेट वापरत राहिलो असतो. पेटीएमचं वॉलेट आत्ता आहे आणि याच RBIच्या मॉनिटरी पॉलिसीमध्ये डिसिजन असा झाला आहे की PPI, prepaid payment instruments, in शुद्ध मराठी वॉलेट, याला थर्ड पार्टी UPIचा वापर करता येईल. म्हणजे पेटीएमचं जर आत्ता माझं वॉलेट असेल तर त्याच्यामधले पैसे पे करायला मी गुगल पे देखील वापरू शकीन. हा आलेला आहे, पण आपला तो आत्ताचा सब्जेक्ट नाही. आपला आजचा जो सब्जेक्ट आहे ना, तो आहे डिजिटल करन्सी. झालं काय आहे की याचा वापर घटलाय. माझ्या डोक्यामध्ये काही गोष्टी हायलाईट झाल्या हे सगळं झाल्यानंतर. पहिली गोष्ट अशी की हे अत्यंत नॉर्मल होतं, कारण भारताच्या या सगळ्या सगळ्या सिस्टीममध्ये credit cards, chequebooks, UPI आणि काही प्रमाणात I think UPIचं क्रेडिट फॅसिलिटी हे इतकं मोठ्या प्रमाणावर येऊन बसलेलं आहे की डिजिटल पेमेंटमध्ये डिजिटल रुपी हे पुढे जात नाहीये. एक नवीन काहीतरी वे, अरे वा, मस्त मस्त उत्तम करून पाहिलं गेलं. तुम्हाला गंमत म्हणून सांगतो, ॲक्सिसमध्ये माझी एक FD होती. त्या FDचे व्याज माझ्या अकाउंटमध्ये जमा होणार होतं. त्यातले 4-5 रुपये ॲक्सिसनी असे डिजिटल करन्सी म्हणून त्या वॉलेटमध्ये टाकून पण पाहिले होते. अर्थात ते मी वापरले, हा भाग वेगळा. पण मला हे पण त्याच्यामध्ये मग न्यूज यायला लागल्या की जेव्हा युनियन बँकेनी त्यांच्या एम्प्लॉईजना न्यूज पेपर अलाउन्स हा डिजिटल रुपीमध्ये देण्याचा प्रयत्न करवला, त्यावेळेला त्या लोकांनी त्याला नाही म्हणलं. का? काय झालं? पहिली गोष्ट, UPI मोठ्या प्रमाणावर ॲक्सेप्टेबल झाला यासाठी मला फोन पेला टाळ्या वाजवाव्या लागतील, कारण जिकडे तिकडे मी जातो आहे मला गुगल पेचे QR codes दिसत नाही आहेत, मला आता पेटीएमचे QR code देखील दिसत नाही आहेत. QR code हा या जगातला एक मोठा सक्सेस स्टोरी आहे आणि ती भारताला शिकवली आहे फोन पेनी.
क्लॅप. पण ज्या वेळेला मी जातो डिजिटल करन्सी शोधायला, काही ठराविक बँकांपर्यंत पोचतो. झालं असं आहे की जळगावच्या जळगाव डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह बँक किंवा जळगावच्या काही कोऑपरेटिव्ह बँकांमध्ये देखील UPI वापरला जाऊ शकतो, परंतु डिजिटल करन्सी नाही वापरली जाऊ शकत. अजून एक, ज्यावेळेला मला पेमेंट काही जणांना करायचं होतं त्यावेळेला त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे ते आले आहेत का नाही आलेत हे शोधायला त्यांना त्या HDFC बँकेच्या ॲपमधलं ग्लिचने थांबवून टाकलं. UPIमध्ये आता रिसेंटली किती वेळा ग्लिच आले तो हे मान्य करावं लागेल की UPIमध्ये एकेकाळी ग्लिच होते. म्हणजे त्याच्याबद्दल असं पण आहे की जोक ऐकलेत मी की माझं ना गुगल पेवर आणि या फोनपेवर इतक्या मोठ्या प्रमाणावर डिपेंडन्स आहे की उद्या हे जर बंद पडले तर मला भांडी घासावी लागतील. आणि पब्लिकने जवळपास सगळ्यांनी हे म्हणलं होतं की हे खरं आहे, आमची पण परिस्थिती अशीच आहे. मग इतकी जर आपण त्या UPIवर विश्वास टाकायला बसलो आहोत तर central bank digital currency e rupee, त्याचा तो मस्त असा स्मॉल ई आणि रुपयाचा आर किंवा र तो जो काय होता लोगो भारी सुंदर होता, हे मान्य करावं लागेल. मग झालं काय? पहिली गोष्ट, काही ठराविकच बँका होत्या. नंबर 2, इंटरऑपरेटेबिलिटी मान्य करून देखील ती ज्या दिवशी जाहीर झाली आणि या दिवसापासून ती इंटरऑपरेटेबिलिटी आहे, मी करून पाहायला गेलो, अनेकांना ते परमिशनच नव्हती. फॅक्टर नंबर 2, तुमच्या अकाउंटमध्ये असलेले रुपये आणि ई रुपी हे सुरुवातीचा काही काळ सेम असले तरी नंतर अचानकपणे डिजिटल रुपी त्याच्यामध्ये असलेला भाग वेगळा झाला. एक वेगळ्या अर्थाने एक समांतर सिस्टीम चालू झाली. काय करायचंय? वाय? माझा प्रश्न हा आहे की हे का करायचं? असू देत ना, दोन्हीच्या दोन्ही सेमच आहेत ना सिस्टीम, दिसू द्यात ना. किंवा एक तुमच्या पासबुकमध्ये एक वेगळा खाता करा की एवढे रुपये आहे हे फिजिकल रुपी, दुसरा डिजिटल रुपी, होत नाहीये. आणि ही गोष्ट मान्य करावीच लागेल की जर आपल्याला central bank digital currency e rupee जर चालवायचं असेल तर जो गेम आपल्या देशामध्ये UPIला सक्सेसफुल करण्यामध्ये जाऊन पोचला, गुगल पे, फोनपे, पेटीएम सारख्या बड्या लोकांनी त्याचा वापर करायला सुरुवात केली. येस बँकेसारख्या एका बँकेने भयंकर मोठं डिजिटल रूप घेतलं. अनेकांचे पेमेंट फॅसिलिटेटर म्हणून येस बँक पडली. म्हणजे येस बँक 2020च्या वेळेला ज्या वेळेला इश्यू आला होता त्यांचा ग्लिचेस आणि त्यांचे जे काय आले NPAचा इश्यू, अनेकांना मॅटर असा झाला की येस बँक अनेकांसाठी पेमेंट फॅसिलिटेटर आहे, आता पुढे काय करायचं? 18 लोकांसाठी येस बँक ही पेमेंट फॅसिलिटेटर होती, पण बाकीच्या बँकांनी ते सावरूनच घेतलं. माझं म्हणणं आहे की डेट मार्केटमध्ये भारत सरकारची कर्ज, गिल्ट सिक्युरिटी खरेदी करायला तुम्हाला डिजिटल मनी ओके आहे, पण सगळी माणसं बाजारात जाऊन काय इन्व्हेस्टमेंटसाठीच उपयोग करणार आहेत का? UPI successful ठरला कारण person to buyer, person to shopkeeper याचं पण सक्सेस चालत राहिलं. सेंट्रल बँक डिजिटल करन्सीमध्ये ती स्टेप यायला अजून बराच वेळ दिसतोय. मग हे का घडलं नाही? इनफॅक्ट अजून एक स्टेप मी पुढे जातो. मी म्हणतो की काही प्रमाणात हे घडायला सुरुवात पण झाली होती. रिलायन्सचे जे मॉल होते त्यातल्या काहींनी त्यांचे याचे अकाउंट तयार केले आणि त्यांचे याचे QR code मी इंटरनेटवर पाहिले होते. मग ते अधिक मोठ्या लेवलला का गेलं नाही? माझं असं म्हणणं की रस्त्यावरच्या शॉपकीपर्सपर्यंत पोहोचण्याचा जो उद्योग फोन पे, पेटीएम, गुगल पेनी करून पाहिला, त्याला आपल्या RBI गव्हर्नरनी सन्न दिशी एक कानपट्ट्यात मारली. रस्त्यावर असलेल्या माणसांना तुम्ही Aadhaar card, PAN card, address proof हे नाही विचारू शकत. तिथला जो इश्यू आहे की मी काहीही टाकून माझं अकाउंट व्हेरीफाय, माझ्या समोर माणूस आहे, काही एका आलांना फलाना याच्यावरून तयार करून मी त्याचं वॉलेट तयार करू शकतो. पेटीएम त्याच्या आलेल्या इश्यूमध्ये देखील लोकांनी घट्ट धरून ठेवले, कारण अनेकांसाठी ते प्रायमरी सोर्स होता पैसे घेण्याचा. आणि मला हे पण माहिती आहे की जर त्या लोकांना आता दुसऱ्या बँकांनी करून व्हेरीफाय करायला सुरुवात केली तर त्यातले 50% किंवा त्यापेक्षा जास्तीचे अकाउंट्स बंद होतील. ही गोष्ट नचिकेत मोर यांच्या युनिव्हर्सल बँक अकाउंट्सच्या सिस्टीमच्या एक्झॅक्ट ऑपोजिट जाते आहे, हे मला म्हणायचं. आणि मला हेच हायलाईट करायचं आहे की जर तुम्हाला या देशातल्या सगळ्यांना बँक अकाउंट द्यायचे असतील तर या देशामधल्या अशा लोकांनाही बँक अकाउंट द्यावं लागेल ज्यांच्याकडे आत्ता या घडीला आधार कार्ड नाहीये आणि हा वर्ग अस्तित्वात आहे.
आधार कार्ड नसलेली माणसं, पॅन कार्ड नसलेली माणसं या देशात अस्तित्वात आहेत आणि जेव्हा त्यांच्यापर्यंत बँकेचे अकाउंट्स पोहोचतील तेव्हा जो चमत्कार घडेल, जो UPIने घडवला तो याच्यासाठी घडवला कारण त्यांना बँक अकाउंट्स मिळाली. सेंट्रल बँक डिजिटल करन्सी पोहोचू शकली नाही कारण जे सेंट्रल बँक डिजिटल करन्सी ही एका अर्थाने इलाइट लोकांचं ट्रान्झॅक्शनचं माध्यम होतं, ते तेवढ्यापुरतंच राहिलं. UPIमध्ये ते झालं नाही. Person to shopkeeper, person to businessman चालू झाला, P2B system चालू झाली होती. इनफॅक्ट आजही चालू आहे. लोकांनी वापरायला सुरुवात केली. Ticket size of the transaction started increasing. मी माझ्या स्वतःच्या अकाउंटमध्ये इकडून तिकडे पैसा टाकायला वापरतो, पण मी अनेक वेळेला माझी बिलं भरायला पण वापरतो. मला माहिती आहे कारण मी हे वापरलं होतं आणि यासाठी NPCIच्या ट्विटर अकाउंटनी मला टाळ्या वाजवल्या होत्या अगदी सुरुवातीला. मला आजही आठवतंय, अभिमान आहे मला. डिजिटल करन्सी फेल जाण्याचं कारणच हे आहे. फेल गेलं असं मी म्हणत नाही, परंतु UPIच्या लेवलला त्याची सक्सेस पोहोचत नाहीये कारण हे एक इलाइट माध्यम आहे. पब्लिकपर्यंत चेकबुक पोहोचतायत, पब्लिकला UPI कळतं आहे कारण मोबाईल्स पोहोचले आहेत आणि माझ्या बँक अकाउंटला मी मोबाईलशी कनेक्ट करतो आहे. माझा मोबाईल फोन हा माझा बँक अकाउंट असेल, याचा वापर पेटीएम सारख्या लोकांनी करून घेतला आणि ही फार मोठी गोष्ट होती. ही मोठी गोष्ट होती. माझं असं म्हणणं आहे की ज्या सेकंदाला CBDC तुम्हाला सक्सेसफुल करायचं असेल त्या सेकंदाला RBIने त्याला जे घट्ट धरून ठेवलंय ना, त्यांना ती पकड अशी थोडीशी ढिल्ली करावी लागेल आणि सांगावं लागेल की कम यूज it. त्यावेळच्या RBI गव्हर्नरनी, रघुराम राजननी, उर्जित पटेलनी हे थोड्या प्रमाणावर ढिल्लं करवलं. मला आठवतं ज्या वेळेला गुगल त्यांचं घेऊन आलं होतं, गुगल तेज, काय काय स्पीड होता राव. म्हणजे पहिल्या तासामध्ये तर डाउनलोड केला ॲप आणि तरी पण आप कतार में है असं लिटरली मला ते आठवतंय की आप कतार में है, आपका नंबर इतका इतका इतका. अरे कधी संपेल राव. सुरुवातीचे त्यांचे ट्रान्झॅक्शन्स हे फक्त Google Tez, one Google Tez to another Google Tez इतकेच होते. ते ॲप फेकून द्यावं असं वाटायला लागलं होतं, पण तिथून पुढे गुगल पेनी चमत्कार घडवलाच ना. आज 30 ते 40%च्या आसपास गुगल पे एकट्याच्या बळावर ट्रान्झॅक्शन करतच आहे ना.
इतकं जोरदार करतं आहे की भारतात जवळपास सगळ्या मोबाईलमध्ये असलेल्या व्हॉट्सॲप पेला देखील ते करता येत नाही. का? ट्रस्टवर्दीनेस. हा ट्रस्टवर्दीनेस सेंट्रल बँक डिजिटल करन्सीच्या बाबतीमध्ये होऊ शकला असता. RBI त्याला, आत्ताचे RBI governor त्याला मोकळं सोडायला तयार नाही आहेत. हो, थोडंसं हे टीका असल्यासारखं वाटेल, पण माझं हेच म्हणणं आहे की ज्या वेळेला तुम्ही फिनटेकवाल्यांवर आसूड ओढता आहात, त्यावेळेला या समाजाची एक परिस्थिती तुम्ही लक्षातच घेत नाही आहात की या देशामध्ये अशी माणसं देखील आहेत की ज्यांच्याकडे ॲड्रेस व्हेरीफाय करण्यासारखी परिस्थिती नाही आहे. एक अत्यंत साधी गोष्ट सांगतो आणि माझ्या या छोट्याशा पॉडकास्टला, या छोट्याशा व्हिडिओला थांबवतो की ज्या वेळेला 2016मध्ये डिमॉनिटायझेशन, नोटबंदी लागली होती, मुंबईला मी होतो, माझ्या काही कारणांसाठी गेलो होतो. मुंबईमधून त्या सगळ्या घाटामधून पुण्यामध्ये येत होतो. माझ्या खिशामध्ये 10च रुपये होते आणि काय म्हणजे आता त्यावेळेला पेटीएम होतं, हे होतं, ते होतं. रस्त्यावरचे पेरू दिसले आम्हाला, आम्हाला ते खाण्याची फार जोरात इच्छा झाली, पण खिशात फक्त 10च रुपये असले आणि काय करणार? भैया पेटीएम लोगे क्या? पेटीएम क्या है, मुझे कॅश दो. ज्या वेळेला पेटीएम देखील पोहोचलं नव्हतं त्यावेळेला ते ट्रान्झॅक्शन्स गायब होत होते, कारण त्यावेळेची ट्रान्झॅक्शनची भाषा असलेली कॅश व्यवसाय व्यवहारातून गायब होती. तुम्हाला जर central bank digital currency successful करायची असेल तर RBIला फिनटेकवाल्यांना थोडंसं ढिल्लं सोडावं लागेल. फिनटेकच्या असलेल्या लोकांना परमिशन द्यावी लागेल. काही नवीन स्टार्टअप्सना याची परमिशन द्यावी लागेल की oh yes, go ahead and play. कारण फोनपे हे IMPS करायला तयार बसलं होतं, पण त्याच वेळात UPI वापरायला आलं आणि म्हणून त्यांची सगळीच्या सगळी सिस्टीम त्यांनी UPIवर आणली. That's it, that's it. तुम्हाला जर सेंट्रल बँक डिजिटल करन्सी आणायची असेल तर फिनटेक कंपन्यांना सक्सेसफुल करावं लागेल. त्यांच्या बळावर आपण इथपर्यंत पोहोचलो आहोत. पेटीएम सारख्या माणसांनी, फोनपे सारख्या माणसांनी लास्ट माईलची जी दौड मारलेली आहे, QR code आज या देशातल्या कानाकोपऱ्यात जाऊन पडतायत. चहाच्या टपऱ्यांवर देखील मला इकडे तिकडे QR code सापडतायत. दुकानांच्या भिंतीवर जे QR code सापडतायत ना, ते पॉइंट ऑफ सेल झालेत.
बँकांना ते करायला फार वेळ लागला असता, हे आता आपल्याला मान्य करावं लागेल. आणि जर आपल्याला सेंट्रल बँक डिजिटल करन्सीची दुसरी क्रांती आणायची असेल, आपला रुपया जर आपल्याला डिजिटल करून टाकायचा असेल, तर मार्ग आहे फिनटेक कंपन्या. That's it. मी कोणीही मोठा अर्थतज्ञ नाही आहे. मी काल परवा आलेला फायनान्समधला माणूस आहे. मला माहिती आहे की माझ्या वयापेक्षा जास्त अनुभव असलेली माणसं बसली आहेत या क्षेत्रामध्ये, पण माझ्या अनुभवाच्या बळावर जे मी बघितलं आहे ते मी बोलतोय. आज पुरतं इथेच थांबतो. तोपर्यंत नमस्कार.